असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली. आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं, संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद कराल अशी अपेक्षा करते. उद्धव ठाकरेजी, ह्या हरामखोर संजय राठोडचा राजीनामा घ्या. हा हरामखोर आहे, हा असा आहे, हा तसा आहे, असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली. कसा आहे ना चित्रा वाघ, आपण आपल्या छातीचा पिंजरा फाडून काळीज बाहेर काढून सुद्धा काही उपयोग झालेला नाहीये. कारण तर आज सरकारमध्ये तुम्ही ज्यांना मांडीवरती घेऊन बसलात आणि त्यांचे गोडगावे म्हणजे गोड गावे गाताय, गोड जे काय आहे तुम्ही त्यांचं गोड गुणगान गाताय, तुमचा किती वापर करून घेतलेला आहे तुमच्या पक्षाने याचा थोडासा थोडासा विचार करा. आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं, संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद कराल अशी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.